बी एस दादा कांबळे यांना शिवसेनाच्या वतीनं आणि सगळे आमचे पाथरी तालुक्याच्या वतीने श्रद्धांजली व्यक्त करतो आणि श्रद्धांजली व्यक्त करतो. आणि जे पद्धतीत कालपासून जे वातावरण दूषित केलं, हे एकच प्रकरण नाहीये इथले आमदार बाबाजानी दुर्राणीचं. कालपासून हे प्रकरणाची आमच्या शिंदे गटाचा काय संबंध नसताना तुमचा तुमच्यावर जे गुन्हा दाखल झाला आणि जे फिर्यादी आहे, आज जे पाथरीकर त्यांच्या कुटुंबावर इतके मोठी घटना घडली, त्याचे वडील गेले, कोणामुळे गेले? त्याच्याच नेतामुळे गेले. आणि ते मुलगा राष्ट्रवादीचा नगरसेवक आहे, त्यांचाच कार्यकर्ता आहे, तुमचाच कार्यकर्ता तुमच्यावर गुन्हा दाखल करते पोलीस स्टेशन मध्ये जाऊन, सगळे गुण पुरावे भेटल्यावर, आणि तुम्ही आमच्यावर ठोपते की हे शिंदे गटात साजिश आहे. तुमचाच कार्यकर्ता आज तुमच्यावर हे वेळ, त्याच्यावर वेळ आली, त्याचे वडील गेले, त्याच्यावर इतका दुःखाचा पहाड त्याच्या कुटुंबावर आला, तुम्ही त्याची सांगपून तर केली नाही, तुम्ही त्याला विचारलं तर नाही, सगळं तुमच्यामुळं घडला, त्याचे पैसे दिले नाही, त्याच्या घरी गेले नाही, आणि तुम्ही काय केलं? तुम्ही आमच्यावर एलिगेशन करायले, मुद्दा डायव्हर्ट करा. समाज, सगळे समाजाचे लोक त्यांचे मानी हक्क अभियानचे
आणि
ते ते माध्यमातून ते समाजसेवा करत होते, ते सगळे जिल्ह्याचे लोक पोलीस स्टेशन मध्ये आलते. काल पुरावे भेटले, पुरावे भेटल्यावर गुन्हा दाखल झाला, तुमच्याच नगरसेवकने तुमच्या विरोधात फिर्याद दिली आणि तुम्ही शिंदे गटावर हे राजकीय वळण याला द्यायला हे करायले. आणि